हाय नमस्कार मित्रांनो, तर बघा आम्ही आलो आहे शूटिंगला. तर शूटिंग चालू आहे, तुम्हाला दाखवते. नानांचं चालू आहे बघा, नानांचं शूटिंग चालू आहे, तर तुम्हाला दाखवते.
मी बोलतो, मी आता बराळ्यात बोलणार आहे.
सरांच्या आधी एक एक सरांवर लावा, एक माझ्यावर लावा. बाहेरून अशी सर येणार आहे. हा.
ए, तात्या तात्या हो.
काय पोपटराव या.
काय ला काय काय करून ठेवलंय रे असलंय तात्या? हे काय आहे? माणसाला येत येतंय का?
हळूच या, पात्रा बित्रा लागून घ्या.
त्याला गेट फिट करून घे.
करायचंय कायला गेटला काय लगेच खर्च, एवढा खर्च पडवलं दोन गायांसाठी गेट करू होय मी.
का? अरे ती तुझ्या दोन आहेत ना, ती तुझ्यासाठी तुझी संपत्ती आहे. एखाद्याने चोरून बिरून नेला म्हणजे मग पेताळाला काय लागतंय?
खायला कोण नेईन चोरून?
एका बाटलीचे पैसे आले तरी ती घेऊन जाते.
एवढी ताकद आहे होय यांना. हात या गेट मधून तर आत येऊन दाखवा एखाद्या चोरानी. असा कॉल मारतो ना त्याला हे शेणातच.
तुझं गेट लय हे आहे का? एका लातत तिकडे जाईल.
हम्म लातात जाईल.
काय करतोय तू इथं उन्हातान्हाचं?
काय करायचं?
काय करतोय इथं?
ही नको बाई शेणकूट काढायला. ही उन्हातानाचं काम सोडून आलो, म्हणलं गायांना ताण लागली असेल, पाणी पाजावं.
लगा एवढ्या उन्हातान्हात मी हुडकत हुडकत त्या तिकडून तुला बांधा बांधाने होलपडत होलपडत आलो.
ये, बसा. अयो
काय म्हणतो मग, काय चालू तुझं?
काय चालायचंय पोपटराव?
हा बोला की.
का त्या दिवशी तुम्ही येऊन लय मोठा उपकार केला बरं का.
काय रे?
आणि त्या आप्पाने आतापर्यंत नाही तर हा हाकलून दिला असतो मला.
तुझे का तात्या कोणाच्या नादी लागाव तिथं तुला कळतं करायला लागा.
नादी लागायला मी काय केलं होतं? आता म्हणलं एक दिवस जावा आपलं क्रिकेट खेळायला, पण आता ये अंगलट येईन म्हणून काय माहिती, या पोट्याच्या नादाने गेलेलो होतो.
अरे अरे ती ती जी काय म्हणतात त्याला, ते गुडू दादा, अरे वाईट माणूस आहे, त्याच्या नादी लागाव नको तू.
हा, त्याला कोण गावात चांगलं म्हणतोय तेव्हा काहीच वाईट ती.
अरे बाबा ते असं दारात न झालं तरी माणसं दारू लावून देत.
मी गावाच्या बाहेर राहतो का?
नाही, तू गावातच राहतो, पण कसं मिटलं का नाही त्या दिवशी व्यवस्थित? काय अडचण आली का तुला?
तुमच्यामुळं मिटलं नाही तर काय म्हणलं आता जावं लागत आहे तिथं, म्हणलं आता कोणाचं तिथं घर बघावं लागेल.
काय त्याचं नाव ते गुडू दादा.
हम्म.
ती कायला काय गावातनं दारात एखाद्याच्या चालू तरी माणसं जावं लावून घेतात.
आम्हाला माहिती काय, आम्ही गावाच्या बाहेर राहतो.
हो, लय येडं या त्याच्या कशाला नादी लागायचं उगाच तुला का?
मी काय होऊन कुत्र्याला दगड मारीन का? झालं म्हणून जाऊ द्या, मरू द्या.
आणि एखाद्या कुत्र्याला असती सवय अंगावर धावून यायची, मग आपण का नादाला लागायचं त्याला?
आता त्या पोरांच्या नादाने गेलो होतो, माझ्या काय डोक्यात ती.
जाऊ दे तात्या, पोरा सोराची कुठं भांडणं घाल हे करून बसतो.
हा
बरं आता मी काय म्हणतो ऐक हे.
हम्म.
आज मग आहे का नाही आज आपलं?
काय पाहिजे?
हा?
अशी अवस्था झाली, चालता बी आहे ना, आणि काय पाहिजे का नाही, जरा गुंड्या लावावा. चांगल्या घरातलं माणूस असलं तरी बिला काय असं वागायचं म्हणल्यावर कसं जमन?
जाऊ दे, कोण बघायचं आपल्याला आता?
हा त्या वहिनीच जाणू कसं सांभाळतात तुम्हाला.
अरे वहिनी तर काय मग ठीक आहे, पाचशे रुपये आजचा आहे का नाही आता?
डायरेक्ट पाचशे पन्नास नाही, शंभर नाही, पन्नासात होतं ना काम.
मग आहे तर पन्नास आणि सकाळ धरणं तीनशे रुपये तरी अजून काय होणार?
Cut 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 cut.
हो तुम्ही दिसताय,
कोण आहे?
जा तुम्ही. हो तिकडं उलत पालत तिकडं तुटा
हो सर, लवकर जा, दिसताय.
तुमचं काळ पांढरं तिकडं तुटा.
शॉर्ट दाखवा ना, शॉर्ट दाखवा.
त्यांचा आवाज पण
सुरुवातीला लेपल आलंय का नंतर कोणी लावली त्यांची.
आलंच नाही लेकर.
नाही, त्यांचं लेपल इथं आहे ना, लेपलच मी वर घेतलं.
एवढं का पळत आला?
हे फार मला दिसत होतं.
तुम्हाला दिसतंय ते, तुम्हाला दिसतंय.
तुम्हाला
तुम्ही राईट केलं ती,
थोडस अजून पलटी हाणली असती ना शर्टाने तर लगेच आलो
हा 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 झाला.
तुम्ही केलं ती परत पहिल्यापासून घ्या वाटलं.
असतं. नाही ठीक आहे, नाही काय
घ्यायचं का?
पहिल्यापासून काय?
गरज, नाही काय गरज.
ते दिसतंय त्याचं. हा ह्याच्यात घेता येईल ना ते, आहे ना?
हम्म.
आयला मोकार कट केलं
त्याच्यात काय झालंय ते अं, ह्याच्या आत पलीकडून कोणतरी हे
दिसते काय? हो काय इथं दिसते ती.
अख्ख्या शॉर्ट मध्ये
काय नेपाल
नाही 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 ते कुठं दिसते माहिती आहे का? तुम्हाला सांगतो कुठं दिसते. हो इथं दिसते.
पण नाही ते घ्या, एक डायलॉग घ्या.
मला तर
ते थांबा बघ, ही ताकद नाही.
हे पण दिसलंय,
नेपाल एक
दिसलंय का?
आता नाही दिसणार, मी लावली की आता.
नेपाल बिपल काहीच नाही तुम्ही तिथं.
पाठीमागं तुम्ही दिसलाय, तुझ्यामुळे दिसलाय.
पन्नास नाही, शंभर नाही, पन्नासात होतं ना काम.
वा वा माणूस नाही माझा मी येणार.
रील्सच्या नादात दिसलंय.
हा हा, हे घ्या. तुम्ही नाही का लास्ट डायलॉग म्हणले पन्नास.
रामभाऊ या इकडं.
होतं का नाही पन्नासात काम?
काय फक्त पन्नास हजार सकाळ धरणं तीनशेची पिलूया नाश्ता केला का वाटतंय.
घरात सामान तरी आहे का? बिचाऱ्याच्या वहिनीच्या हात ती जाऊ दे मग, आधी मला चहा पाजा, वहिनीची गाडी घेऊ दे, लई दिवस झालं गाठ नाही घेतली, मग बघू काय असेल.
आता तुला चहा पाजायचा का?
मग
मग त्यात आणखीन वीसचा तोटा.
हा वीस रुपयाचा
वीसचा तोटा तुम्ही नका पाजू, आम्ही आमच्या वहिनीच्या हातची पिऊ. हो,
आकाशात वहिनीला म्हणलं सकाळी मला चहा दे, ते म्हणले उलटा तिकडे जाऊन चहा बी काय नाही.
तुम्हाला कोरा लागतो, वहिनी कुठून देते? हा मग
का आधी मला करायचं मग तुझं वाचायचं.
बघा, चला काही नाही, वहिनी समोर देतो.
बुद्धी पाचशे चल.
चला बघू आपण. काय खाली करून घेतलं हा
अरे तू आता संगत सोडली रे माझी, तू पाहिजे होता माझ्या बरोबर.
आम्हाला संगतीलाच घेऊ नका.
का
काय झालं आमचं नाही, आता आम्ही सोडला रस्ता.
तुला नाही एक दिवस पाहिजे नाही तर माझं नाव बदलून.
उडी मारा तिथून.
हा उडी मारून थोडा मारायची, मला उडी मारायची का तसं जर इकडे ये चल लवकर.
आता काय उचलून नेऊ वय.
रोलिंग.
ए, बरं का?
वहिनी.
होय.
नीट पावता.